Good afternoon, my dear friends. तर आजचा आपला अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आजकाल शेतीमध्ये जे काही वेगवेगळे केमिकलयुक्त, रसायनयुक्त जे काही औषधे म्हणजे खत पेरले जाते, तर ते न टाळता जास्तीत जास्त जे जमिनीला पोषक वातावरण असेल, ज्याच्यामुळे जमिनीची धूप होणार नाही, मृदेचा जो काही ऱ्हास होणार नाही, ती जे काही पोषक द्रव्य आहेत जमिनीमध्ये तर ते टिकून राहिली पाहिजेत. अशी काही म्हणजे खतं म्हणजे मानवजात मानवाने शेतकऱ्यांनी पेरली पाहिजेत. कारण काय होतं की मानव म्हणजे जास्त शेतकरी जास्त उत्पन्न घेण्याच्या नादामध्ये अशी काही <clears throat> केमिकलयुक्त म्हणजे खताची पेरणी करतो की म्हणजे त्याच्यामुळे जमिनीचा ऱ्हास तर होतोच, परंतु त्याचे मानवजातीवर देखील म्हणजे परत त्याच्या दुष्परिणाम होतात. ते कसे तर ज्यावेळी शेतकरी एखादी ज्वारी पेरतो तर त्यावेळेस किंवा सोयाबीन पेरतो, त्या त्याच्यामागे जे काही खत विस्कटलं जाते तर त्याच्यामध्ये काही घातक म्हणजे घात म्हणजे त्याच्यामुळे काही असे केमिकल असते ना, त्या केमिकलमुळे माणसाच्या शरीरावरती त्याचे दुष्परिणाम होतात. कारण त्याचा जो काही अंश असतो पुढं चालून जे काय म्हणजे त्याचे दुष्परिणाम जे आहे ते मानवजातीवर म्हणजे होतात, जास्त प्रमाणात होतात. तर त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाचं आहे की म्हणजे जसं तुम्ही शेणखताला जसं शेतकरी काही शेतकरी महत्त्व देतात की ते शेणखत जमिनीला दिल्यामुळे जमिनीचा म्हणजे टिकाऊपणा, सुपीकता टिकून राहते एकदम. जे काही पोषक द्रव्य आहेत तिची ते एकदम स्थिर राहतात, कुठेही म्हणजे कमी होत नाही ते. परंतु शेतकरी आजकाल जे रासायनिक खते वापरतात त्याच्यामुळे त्याचा दर्जा जो आहे, सुपीकता हे नष्ट होऊ लागलेली आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढी विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त जमिनीला पोषक अशीच जे काही खते असतात तेच पेरत जा, जेणेकरून म्हणजे मानवजातीला पण कुठल्या शरीरावरती दुष्परिणाम होणार नाहीत आणि जमिनीची सुपीकता पण टिकून राहील. धन्यवाद.